हॅलो. तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का हो, की तुम्हाला खूप काम करायचं आहे, दिवस कमी आहे आणि मदतीला एकही व्यक्ती त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. मग अशा वेळी कधी तुम्हाला असं वाटलंय का की आपल्याकडे एक सुपरमॅन असावा? तुम्ही सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांचं गाणं ऐकलंय? सुपरमॅन सुपरमॅन सुपरमॅन, वरतून चड्डी आतून पॅन्ट, सुपरमॅन सुपरमॅन सुपरमॅन. जो सुपर आहे त्याच्या नावातच सुपर म्हणजे फास्ट किंवा वेग असं असलेलं आहे. मग तो सुपरमॅन आपल्या प्रत्येकाकडे असावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं, हो की नाही? मलाही वाटतं. मला तर अगदी असं वाटत होतं की आपला पेपर आहे ना, तो पेपर लिहायला सुपरमॅनच यावा. अहो मग काय, बघा ना, म्हणजे तीन तासाचा पेपर, साधारण मी अडीचला आत गेले की साडेपाच पर्यंत पेपर संपला. हां, म्हणजे बाहेर यायला पेपर सबमिट करून सह्या करून पावणे सहा वगैरे होणार. तर किमान पेपर सुरू झाल्यापासनं ते पेपर संपेपर्यंत तिथे सुपरमॅन येऊन पेपर जर लिहायला गेला तर तीन तासाचा पेपर जास्तीत जास्त दीड पावणे दोन तासात संपेल, हो की नाही? मग आणि इतकी भरा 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 उत्तर लिहील आणि अक्षर चांगलं काढून लिहील मुख्य म्हणजे. किंवा घरातली इतर सगळी कामं करायला प्रत्येक आयांना एक तरी सुपरमॅन आणून दिला पाहिजे. म्हणजे कधीतरी रोबोट आणला पाहिजे, कधीतरी सुपरमॅन आणला पाहिजे. सगळी कामं भराभर होतील, नाही का? म्हणजे चार्ली चॅपलिन तुम्हाला माहिती असतील, सगळ्या विनोदाचे बादशाह, जगातले अख्ख्या जगातले विनोदाचे बादशाह म्हणून ओळखले जाणारे, अर्थात मला प्रचंड प्राणप्रिय असणारे आपले सगळ्यांचे लाडके चार्ली चॅपलिन. त्यांचा एक सिनेमा आहे. त्या सिनेमात त्यांना खाण्याचं एक मशीन तयार करून तिथं टेस्टिंगला बोलवलं जातं. तर ते मशीन आपोआप तोंड पुसतं, भरवतं आणि नंतर ते इतक्या वेळेला चालू राहतं की ते खराब होतं आणि ते नंतर ते मशीन जे तोंड पुसायचं आहे ते त्यांच्या तोंडाला मार, कुठं ती आमटी आहे ती त्यांच्या ड्रेसवरच सांड, कुठं ते पाणी आहे ते बाजूलाच पड, अशा सगळ्या गमती जमती व्हायला लागतात. तर थोडक्यात काय, माणूस जसा यंत्र आहे किंवा मेंदू हा त्याचा कम्प्युटर आहे, त्याच्यात फीड केलेल्या सगळ्या गोष्टी तो आदेश देऊन आपल्याकडनं करवून घेत असतो, तसंच माणूस हा एका यंत्राला आदेश देऊन त्याच्याकडून हवी ती कामं करून घेऊ शकतो, बरोबर? तसंच तर असा एक सुपरमॅन आपल्याकडे असेल तर, म्हणजे त्याला सांगितलं, ए मला कंटाळा आलाय, जा माझं ते सामान आणून दे खालचं असलेलं, तो लगेच हू करत जाणार, खालनं सामान आणून देणार. बरं त्याला म्हटलं किंवा त्याला सगळ्या आयांनी सांगितलं की आज मला जेवणाचा कंटाळा आला, आज तू बनव जेवण. मग काय, मस्त मज्जा, फुल ऑन जेवण छान. किंवा त्याच्यापेक्षा हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा मला काय वाटतं, किंवा हॉटेलमध्ये गाडीने जाण्यापेक्षा त्या ट्रॅफिकमधनं मार्ग काढत आपण सुपरमॅनच्या पाठीवर बसून गेलो तर.
काय भारी फॅन्टसी आहे ना. मला तर फार मज्जा येते. म्हणजे त्याच्या पाठीवर बसायचं, तो असा त्याचा तो निळा सदरा मागे टाकणार, असा हू करून हात पुढे करणार की चालली स्वारी डायरेक्ट जिथे नेईल तिथे. असं असलं पाहिजे ना. किंवा कधी कधी आपल्याला पंख असले पाहिजे असं वाटतं, म्हणजे उडत जायचं, ट्रॅफिक असेल उडत जायचं, विमानासोबत शर्यतही करता येते, आहे की नाही गंमत. त्यामुळे मला तर एक सुपरमॅन हवाच आहे, म्हणजे सगळी रोजची कामं करायला. कधी कधी मला इतका झोपेतून उठायचा कंटाळा येतो, ती मच्छरदाणी जी लावलेली असते ती काढायचा कंटाळा येतो, ती काढायला सुद्धा सुपरमॅन पाहिजे. पण या गोष्टीमुळे काय होणार आहे माहिती का, आपण आधीच आहोत आळशी, आणखीन आळशी झालो तर आपल्याला जगात काहीही करायला काहीच उरणार नाही. आणि मला असं वाटतं की हा आळशीपणा घालवण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये जो असलेला सुपरमॅन आहे तो जागा करण्याची गरज आहे. म्हणजे आपली इच्छाशक्ती, आपली ताकद, आपली will power, आपली जिद्द, आपली मेहनत, या सगळ्या गोष्टींना आपण सुपरमॅनचं सुपर रूप दिलं तर आपण सुपरमॅनपेक्षा सुद्धा आणखीन वेगात कामं करू शकतो, बरोबर? आणि सुपरमॅनला म्हटलंच आहे, पक्षी नाही तरी उडतो, मासा नाही तरी बुडतो, जगण्याचाही भलताच वेग आहे ना. तसंच आपल्या जगण्याला वेग लागावा किंवा आपल्या आयुष्याला वेग लागावा, गती यावी आणि त्या गतीतनं कुठलीही कामं अगदी चोख आणि वेळेत व्हावीत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या आतला सुपरमॅन जागा करा. आणि तुम्हाला अशा कुठल्या फॅन्टसीज वाटतात का, किंवा हव्यात का, किंवा एखादा रोबोट हवा आहे का, किंवा तुमची अशी काय कल्पना आहे, किंवा तुम्हालाच कधी असं वाटलंय का की मला पंख आले तर एका रात्रीत, तसंही सांगा. असेल तर माझ्यासोबत शेअर करा. Okay, bye bye. मी चालली आहे सुपरमॅनच्या शोधात. <laughs> Bye bye.